लागेल, मला एरिया माहित नाहीये.
मुळे सर.
ते नाही आता एवढं सांगते.
तुम्ही अं, औषधी मारायचं का?
हा.
नाही का?
नाही, अठरा झाले ना.
चालेल.
एक नजर मारू.
मी तुम्हाला काय करतो, थोड्या वेळानं बोलतो, थोडं कामात आहे. हा? मग थोड्या वेळानं लावतो मी, थोडंसं कामात आहे, मग बोलतो शांत. हा.
द्या द्या, हातात द्या ना त्याच्या, सगळ्याच्या हातात द्या. हा
तर असे उभं राहू दे.
हा, राहू द्या ना, देऊन टाका हातात, हातात टाकून उभे राहते.
कळंबे सर, याचा कोलाज बनवा म्हणा वेगवेगळ्या ठिकाणी.
द्या, एका कुटुंबाला एक द्या, एका झोपडीला एक.
एका कुटुंबाने एक घ्यायचं फक्त.
हा, एका कोयत्याला एक द्या.
घ्या घ्या.
एक
तुम्ही माणसं मागवा ना.
असे उभ्या राहिलं नाही.
फोटो आत्ताच नाही घ्यायचे, रेकॉर्डिंग नाही घ्यायची.
हा, नाही नाही, काहीच नाही घ्या सध्या, नंतर नंतर सगळं वाटा.
नंतर नंतर घ्यायचे. काय काय कोण राहिलं? हे हे बैल द्या ना, बैल राहिला.
जरा बाई.
घ्या घ्या.
अठरा आले का बरोबर?
हा.
आपलं नाव आलं का?
असे आलं माग माग सगळे आले पाहिजे ते दोन हे घेतलं
कोण राहिलं याच्यात? ते दोन द्या आणि ते बोलून घ्या ना, मग देऊन टाका.
कोण कोण पैसे घेतले?
उभे राहा एक जण. तिकडे उभं राहा.
तिथं उभं राहा तुम्ही तसं पाच मिनिटं.
सर इकडून या ना.
या अशा रिंगण सारखी आहे, गोल रिंगण. हा असं.